वाटतंय मग.
मग शेतकरी अशी आबरू घालवायची का? ही एवढी लेबर
तो आज गेल्या उद्या कोण येईल का इथं बाग?
साहेब, सगळं चुकीचं केलं.
तसं नसतं रे काही.
मला ठरवली बाग तसं मी बोलतो, विषय संपला. तुम्ही बाग न्या नाहीतर नका नेऊ, मला काय घेणं देणं नाही. मी त्यांना सोडत नाही तोपर्यंत बाग जात नाही माहिती तोपर्यंत. विषय संपला. आम्ही आमच्या परीने व्यवस्थित आहे, तुम्ही तुमच्या परीने राहा. तुम्ही गाडी लावताय, बॉक्स भरायला लावताय, बॉक्स बनवायला लावताय, गड तोडताय, तिथनं गोष्ट घालताय शेतकऱ्यासोबत. चुकीचं आहे बरोबर आहे सांगा बरं तुम्ही. मग हा.
भरून द्यायचं नव्हते ना तो सकाळी. तिथं जागेवर थांबला असतं ना सगळं.
तू थांबायचं भाऊ, तू थांबायचंच तिथं. तुला जाऊन देत नाही मी तसं. तू काय पण कर मला, तू माझा घड तोडत नाही का ना मी तोपर्यंत तुला जाऊन देत नाही. आता मी हा दुसरा वेंडर लावतो मी.
येतो ना त्याला समजाय पाहिजे बाबा आपण कसं हा ह्याला निपट
त्याला नाही, तुमच्या कंपनीला समजायला पाहिजे त्याला ठेवावं का नाही.
हो आता ही
हा, हेतनं जर व्यापारी महागारी गेला ना नाचक होती ना शेतकऱ्याची माल खराब आहे म्हणून.
विषय नाही हो तर होणारच आहे की.
हा, मग? परत दुसरा व्यापारी दर पाडून मागतो.
बघा साहेब, जाऊ दे एवढी गाडी.
अहो जाऊ दे.
बोलवा की त्याला.
आता ते सकाळी आला, क्वालिटी चेक करून गेला आणि तुम्ही हेतनं असं परत घुसवान घालायचं म्हणजे.
क्वालिटी चेक करायला आहे साहेब, मी पण बघायला आहे.
हा, पण तुम्हीच ठेवलेला माणूस होता ना क्वालिटी चेक करायचा ते आल्याला सकाळी.
आम्ही कशाला ती हा ठेवलाय कंपनीत त्याला.
हा मग.
ते कुठं आहे आता? एक केळ काढा बरं आपलं.
एक काढणं होतं मला शेंडात काढ कापून दाखवतो. हो का? आहे का? कारण ही केळ जी आहे ना हो का, इथपर्यंत पिकणार, तिथनं पुढं पिकत नाही अजिबात.
पुढं
दगड.
आता हे बघा, थांबा तुम्हाला दाखवतो, हे काळच निघणार ह्याच्यात आहे का हो?
आता आम्ही तर केळं खातोय साहेब बारक्यापणापासून, असं निघतंयच बरोबर.
असं निघत नसतं साहेब, असं निघतंय निघत पिकलेल्या केळाचं ज्याला निपल नाही.
पिकलेल्या केळ. साहेब असा एखादा गड असला तर राहू द्या ना मागं, आम्ही काय तुम्हाला नाही म्हणतो.
अहो त्याचा विषय नाही साहेब हा.
नाही तुम्ही ह्याचा फोटो काढताय एका गडाचा
नाही आता हे सुपरवायझरनं सांगितलं ना बाबा, हा मच्छर थ्रिप्स हे आहे, मग ती बघू द्या की थ्रिप्स आहे.
अहो तुम्हाला जसं वाटेल मी म्हणतो गडच राहू द्या, किती बी मोठा असू द्या, आम्ही तुम्हाला न्याच म्हणत नाही.
ते राहू द्या ना, बाकीचा न्या ना, चांगला आहे ते न्या की तुम्ही. तुमची गाडी भरती ना, 2 एकर ही आहे.
त्याच्यापेक्षा नाही काय वेंडर दुसरा आहे. त्याला मी थांबवलं म्हणलं की तुला जाऊन देत नाही भाऊ, माझी गाडी जोपर्यंत तुटून जात नाही क्वालिटी काढायची माझ्या.
बरं का? होय भाऊ मॅनेजर, तुम्हाला पटत असलं तर न्या, पण उगं काय सकाळपासून ती.
अहो पण ती सिलेक्ट करणार येणार काय एवढा जावा होता एवढा हा.
त्यानं ह्याच्या आधी
एक केळ काढा बरं आपलं.
एक काढणं होतं मला शेंडात काढ कापून दाखवतो. हो का? आहे का?
कारण ही केळ जी आहे ना बाबा, इथपर्यंतच पिकणार, तिथनं पुढं पिकत नाही अजिबात.
पुढं राहा. नमस्कार मित्रांनो, आज आपण सारंग यादव यांच्या बागेत आलेलो आहे. ते आपले गावकरी आहेत आणि तुम्ही बघू शकता त्यांच्या बागेचं आज हार्वेस्टिंग चाललेलं आहे. एक लॉट त्यांचा गेलेला आहे वाटतं. काय काय झाडं दिसत नाहीत, असं घड दिसत नाहीत. आणि तुम्ही बघू शकता आज त्यांच्या इथं चार गाड्या येऊन थांबलेल्या आहेत. चार गाड्या म्हणलं तर एका गाडीत 9 टन, 4 9 चौक 36, असा 36 टन आज माल जाणार आहे त्यांचा. तुम्ही मालाची जाडी ही बघू शकता कसा. आणि हा माल एक्सपोर्टसाठी आपण पाठवलेला आहे. तरी व्यापारी आज चेकिंगला आले ते सकाळी, ते म्हणले हा एक्सपोर्टसाठी एक नंबर माल आहे. तुम्ही बघू शकता मालाची जाडी ही कशी झालेली आहे. ही सगळा माल एक्सपोर्टसाठी तयार आहे. आणि डाग हे आपण अशा पावसाच्या वातावरणात सुद्धा डाग हे काय येऊन दिलेले नाहीत बागावर, म्हणजे करप्या झाला, कुठं तांबुऱ्या झाला, असलं काय आलेलं नाही. आपण फवारणी ह्या टायमाला घेतलेल्या ह्यांनी, सारंग ह्यांनी. आपण ह्यांची मुलाखत घेऊ थोड्या. ह्या बागाचा कितवा तोडा चालू आहे आता?
हे दुसरा तोडा चालू आहे. पहिला तोडा अगोदर गेलाय आपला.
किती टनाचा गेलता?
पहिला तोडा 8.5 टनाचा घालवला होता, म्हणजे इन्क्लुडिंग सगळं दांडा फिंडा वजन सगळं हे करून.
हा हा हा
नेट वजन किती पडलं होतं माहितीये का? 60 टन आणि 800 किलो नेट वजन पडलं होतं निव ह्या फणीचं फक्त.
तरी चांगला माल दिसतोय आणखी इकडं सगळा.
ही दुसरा तोडा, ही एकदम शलका माल म्हणा ह्याला. जे पहिला वेन पिन झालेले असते का नाही, ती पहिल्या तोड्यात निघून जातो. जी मागं पुढे वेन झालेली असते पहिल्या तोड्यात, ही जी माल असतो सरसकट माल असतो, एकदम क्वालिटीचा माल फुगतो, ही एकदम सोबत असतो.
हा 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 बर. आणि ही लागवड कधी केली, कुठल्या महिन्यात केली तुम्ही?
ही आपली लागवड आहे मागच्या वर्षीची 5 सप्टेंबरची लागवड आहे. आता ही येणाऱ्या सप्टेंबर मध्ये 12 महिने कंप्लीट होते 5 सप्टेंबरला. तरी आपला दुसरा तोडा तोडा ह्या वातावरणामुळे बाग तरी लेट चालू आहे तरी आपली. एवढाच विषय आहे फक्त. बागाला आपल्याला काय सोडायचं आहे की मटेरियल पाणी आपण सगळं वेळोवेळी सोडलेलं आहे सगळ्या गोष्टी.
आणि फण्या ही किती तुम्ही ठेवलेल्या, कसं काय केलं नियोजन याचं?
आता ही फण्या, आता ही माझा निष्काळजीपणा झाला, पण फण्या जी सरासरी ठेवल्या जातात ना 9 ते 10 फण्या योग्य आहेत. आणि ही आहे G9 प्रजातीची व्हरायटी, थोडक्यात G9 म्हणतात त्याला.
बर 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 हा हा
G9 ला एक 13 फण्यांपर्यंत पण चालतं, पण सरासरी आपल्याला ॲव्हरेज काढायचं असलं, रिकव्हरी काढायची असेल तर एक 9 ते 10 फण्या योग्य आहेत त्यासाठी.
आणि गडावर ही डाग हे दिसत नाहीत, ह्याच्यासाठी काय कुठं कोणतं औषध हे कधी वापरलेलं काय?
डागासाठी काय आपलं फंगीसाईड आणि मच्छरांचं फक्त स्प्रे घ्यायचा, एक आमिस्टार टॉप आणि एक कॉन्फिडरचा.
हा, किती वेळा स्प्रे घ्यावा लागतो?
ही एक आठवड्यातनं दोनदा स्प्रे घेतलेला आहे मी सध्या या वातावरणामुळे फक्त, का तर करपाही चढू नाही. जर आपण याला फुगायचं औषध लाईक इंडिकेमची वगैरे बकेट सोडली का नाही ह्याच्यात, म्हणजे कुठली 42-47 बकेट सोडली, मग त्यानंतर माल फुगायला प्रोसेस स्टार्ट होते.
आणि किती एकराचा प्लॉट आहे हा तुमचा?
हे आपला 2 एकरात प्लॉट आहे. अशा तऱ्हेने आपण 2500 रुपये बसवले 2 एकरात.
बर बर. असंच खालपर्यंत घ्यावं लागतंय ना?
हा, अख्खी खालीपर्यंत लाईन आहे आपली अशी इथून सगळं.
हा हा हा. बरं बरं. हे नियोजन असं केलेलं आहे का तुम्ही?
हा हा, पाला एका साईडला, मध्ये ही मोकळी साईड एका बाजूला चालायचं.
आता बघा की एवढा माल भारी आलाय, सुंदर माल आहे, व्यापारी किती त्रास देतोय.
हा, तेच तुम्हाला मी आता तेच तुम्हाला आता विचारणार होतो की 2 तास झाला आम्ही बघतोय की ती माल तोडून आहेत, तर काय त्याचा विषय काय?
सकाळी क्वालिटीवाला येऊन गेलाय, त्याच्या आदल्या दिवशी वेंडर येऊन गेला, वेंडर सोबत त्यांचा सुपरवायझर आला, त्यांना सगळ्यांना एग्री आहे.
हा. हा. हा.
आणि नंतर कंपनीचा जो सुपरवायझर आला का नाही, एक्सपोर्टवाली कंपनी जी आहे कुठली, त्यांचा सुपरवायझर कंपनीनं पाठवला. तो काय म्हणतोय, ह्याच्यावरती स्पॉटच आहेत. बरं ठीक आहे, स्पॉट आहेत मान्य आहे मला, मी इग्नोर करतो ही गड, पण पुढच्या गडाला तुम्ही प्रॉब्लेम दाखवता अजून, हो का?
हा, तेच ना. तुम्ही केळी फक्त 10 घड दाखवते तर स्पॉट आहेत म्हणतो.
आता एक उदाहरण, हो का? आता समोरच आहे आता तुमच्या, काय आपण काय असं दिखावा करत नाही.
हा.
आता ह्या मालाला काय प्रॉब्लेम आहे मला सांगा. आता एका दुसरा क्वचित हो का, त्यांना ही वरचं धुतलं धुतलं की थोडंफार काय होणार आहे सांगा बरं तुम्ही.
हा, तेच ना. नाही.
ही काय घड जाऊ शकत नाही.
शायनिंग मध्ये येतोय. हा.
जर ह्या मालाला तुम्ही म्हणता ही माल आमच्या क्वालिटीमध्ये बसत नाही, काय अर्थ आहे? शेतकऱ्यांनी करायचं काय सांगा बरं? शेतकरी हाल आहेत हो, सगळं हाल आहेत. शेतकरी एवढं वर्षभर मेहनत घेतोय ना, शेतकऱ्याचा हाल करते हे लोक फक्त, बाकी काही नाही. आणि वेंडर लोक आहेत ना, इमानदारीने काम करतात, जी आहेत ना बाकी व्यापारी लोक थोडक्यात आपण म्हणतो व्यापारी नाही, तो आहे सुपरवायझर.
तो मग आलता ते व्यापारी होतं का? हा, बर बर बर.
त्याला फक्त अंडरमध्ये काम असते, कुठला घड काढायचा आहे, कुठला नाही काढायचा, कुठला बसतो रिकव्हरी, ते घड काढायसाठी ते आलेलं आहे फक्त.
आणि पहिल्या गाडीला तुम्हाला किती रेट बसलेला?
पहिल्या गाडीला मला 25 रुपये रेट बसला सरासरी, विदाऊट कटिंग कुटिंग सगळं काय.
आणि ह्या आत्ताच्या येणाऱ्या गाड्यांना?
ह्याला मला 27.40 पैसे मी वाढलेला आहे, रेट वाढायला लागलेला आहे.
म्हणजे आता वाढलाय म्हणायचं दोन.
पण ह्यांचं काय होतंय, रेट वाढायला लागला म्हणून माल पण त्या लेवलला घेते ते.
हा.
आणि शेतकऱ्याच्या ह्या असल्या चांगल्या मालाला ही नावं ठेवते ते आपल्या समोर मुद्दाम, की बाबा शेतकऱ्याचा आपल्याला माल कसंही करता येईल आणि आपण दारात कुठं कपात करता येईल शेतकऱ्याची.
हम्म हम्म हम्म. हा हा हा. बर बर बर.
म्हणजे एक यांची सायकलच चालू आहे साखळी थोडक्यात, की ह्या शेतकऱ्या माल रिजेक्ट केला गेला की त्यांना रिपोर्ट पडलेला असतो ग्रुपवरती अगोदर शेतकऱ्याचा, की ह्याची विजिट झाली बरोबर, दर पाडायला ही काम करते.
हम्म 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 हम्म.
आणि गाड्या रानात उभा करून आपल्याला अजून थांबवलं सकाळपासून 9 वाजता गाडी लावली, टाक्या भरून ठेवल्या त्यांच्यासाठी.
हा, तेच मी बघतो. मी 9:30 वाजता आलतो, आता 11:30 वाजल्या तरी गाडी इथनं ह्यांनी एक पण घड तोडलेला मला काही दिसला नाही.
एक तोडलाय फक्त गड, आणि त्यानंतर ह्याने वाद घालायला चालू केला सुपरवायझरने.
हा. आणि सकाळीच एक घेऊन गेलता ना सुपरवायझर?
हा, क्वालिटी चेक वाला येऊन गेला, क्वालिटी चेक करून झालं, सगळं झालं.
हा.
पण शेवटी आता कसं आहे, शेतकऱ्याचा हाल इथंच आहे.
तुम्हाला या 2 एकराला किती खर्च आलता काय एकूण असं सुरुवातीपासून सांगता येईल का तुम्ही काय?
सांगता येईल ना काय, मी स्वतः केलेलं, मी शेतकरी आहे ना, मला का सांगता येणार नाही.
हम्म हम्म.
तर त्या ड्रीप पासून ह्याच्यापासून विचार केला का नाही, एकरी 16,000 ड्रिपला खर्च झालेला आहे. सगळ्या गोष्टी बघायला गेलं ड्रीप पासून सांगतो, ड्रिपला एवढा खर्च आलाय, एकरी 16,000 ड्रिपला खर्च आलाय. तशी आपली 2 एकर बाग आहे, 2 एकर बागाला कमीत कमी माझं एक 30,000 तर गेलेले आहेत. मी लिहून ठेवलेला हिशोब सगळा, 30,000 गेलेले आहेत ऋषीबाई.
नाही, आपला शेतकरी सहसा हिशोब लिहूनच ठेवतो सगळा.
परत बर ठीक आहे, ड्रीप टाकलं गरजेची गोष्ट आहे.
हम्म.
नंतर खत पाणी येतंय, शेतीची मशागत आहे, बाकी दुसरं कटकुट आहे, औषध पाणी आहे.
ह्याला शेणखत किती वापर केलता ह्याला?
शेणखत माझा ह्याला गेलेला आहे बघा, टेलरच्या माझ्या 6 खेपा गेलेल्या आहेत.
म्हणजे 12 टाईल आहे म्हणा.
12 टायले मी शेणखत घेतलेला आहे आणि 100 पोती कोंबड खत, असं दोन्हीचं मिक्सचर करून भट्टी लावली होती.
बर. हा.
भट्टी लावून परत हे जे आहे का ना, हो का हे
भट्टीबद्दल जरा आम्हाला माहिती देता का?
भट्टी परत देतो माहिती तुम्हाला, पण जे मिक्सचर होतं ना भट्टी लावलेलं, हे असं खांदून इथं वतत गेलेलं आहे सगळं.
बर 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 म्हणजे बांधायच्या आधी?
इथून प्रोसेस स्टार्ट केली होती. हा, बांधायच्या अगोदर. आणि नंतर बांधण्याच्या टायमिंगला ट्रॅक्टर एक साईडने ह्या साईडने फिरवला आणि एक साईड ह्या साईडने घेतला, जेणेकरून आपली माती चांगली लागावं.
बर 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 हा हा हा
आज मला ही बांधायची गरज पडली फक्त.
हा.
जर अजून मी एक बांधणी केली असती तर मला ही बांधणी करायची गरज पडली नसती केळीला, आणि कमी कमी लागणी नसती पडली विषय.
तर आपल्याला बर बर.
आणि त्यात कसं होतं, बाकी अजून फर्टिलायझर हे येतात, केमिकल येतात, सगळं मिळून मी एक नाही म्हणलं तरी एकरी 20,000 खर्च केलेला आहे असा फक्त खत पाण्याला.
सगळा मिळून खर्च किती आलाय तो? हम्म, हम्म, हम्म.
आणि नंतर जे फर्टिलायझर यूज केलेलं आहे सरासरी ते पण एकरी 20,000चा डोस घेतलेला आहे मी.
बर, हा.
आणि किलो म्हणजे एका झाडाला मी 2.5 किलो डोस टाकलेला आहे
बर.
त्या 20,000 मधला,
खताचा,
खताचा प्लस फर्टिलायझरचा.
फर्टिलायझर्स. हा.
त्याच्यानंतर मग आता काय पुढची प्रोसेस स्टार्ट झाली. बांधणी झाल्यानंतर मग प्रोसेसला येतं वॉटर सोल्युबल सोडा, परत त्या बऱ्याच काही गोष्टी आता स्लरी येते, वॉटर सोल्युबल येतं, तिथनं म्हणजे प्रोसेस शेतकऱ्याला एक दिवस शांती नाही.
मग एकूण मिळून तुमचा खर्च किती आलाय असा एकरी आतापर्यंत?
एकरी एकूण मिळून आतापर्यंतचा बजेट म्हणजे अजून सुद्धा खर्च चालूच आहे.
हम्म,
आता हा तोडा गेल्यानंतर आम्हाला अजून खर्च चालू होतोय.
हम्म,
फुगायचं औषध सोडा म्हणा किंवा शायनिंगचा स्प्रे घ्या, मच्छरांचा स्प्रे, मग असं टोटल खर्च धरून माझं एका औषधाला कमीत कमी 1,75,000 ते 1,85,000 पण माझे गेलेले आहेत फक्त औषधांना.
हम्म, हम्म. फक्त औषधांना? हा, खत हे वेगळं, ड्रीप वेगळं, असं मिळून 3 लाख तुमचं गेलेलं आहे तुम्ही.
खत, ड्रीप हे 3 ते 3.25 लाखापर्यंत आकडा जाणारच आहे आणि गेलेलाच आहे सध्या तरी.
बर, हा. बर, हा, जातोय तेव्हा.
हिशोब आहे माझ्याकडे त्या गोष्टी सगळ्या, ती तुम्हाला दाखवण्यात येईल हिशोब पण. आणि तरी अजून खर्च चालूच आहे.
आणि ह्या वातावरणामुळे काही त्रास आता शेवट?
ह्या वातावरणामुळे शेतकऱ्याला सगळ्यात जास्त त्रास आहे. माल फुगायला कमी होतोय, माल फुगत नाही, आकसून येतो, ऊन पडलंच नाही ना, वापसा आला नाही ना, अपटेक होत नाही झाडात, पहिली गोष्ट.
हा. आणि तांबुरा हा ह्या वातावरणामुळे येतो शेतकऱ्यांचं लय असं म्हणणं आहे.
हा तांबोरा ह्याच वातावरणामुळे येतोय शेतकऱ्याचा. तरी आपल्या गडावरती कुठे तांबोरा नाही, काय नाही, काय नाही.
हा, नाही, हा.
बघा स्पॉटलेस माल आहे सगळा.
हम्म, हम्म.
तुम्ही म्हणचाल काहीतरी, मालाची क्वालिटी बघायची फक्त, क्वालिटी विषय तोड नाही काहीच, शेतकरी क्वालिटी आहे, नाव ठेवाय जागा नाही तर मालाला. आणि या मालाला क्वालिटी आहे.
नाही, कसं आहे, माल क्वालिटी आहे, मालात काही नाही. आम्ही पण बागा हिंडतोय भरपूर गावात, माल तुमचा मला भारी वाटतोय.
हा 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 बर, काय काय होईल नशिबात आता ते बघू आता शेतकरी.
बघू आता काय. हा.
इकडं माल आहे, इकडं माल आहे.
आणि काय असा एखादा गड असला तर राहू द्या ना मागं, आम्ही काय तुम्हाला नाही म्हणतोय.
अहो त्याचा विषय नाही साहेब हा.
नाही, तुम्ही ह्याचा फोटो काढता एका गडाचा असा.
नाही, आता हे सुपरवायझरनं सांगितलं ना बाबा, हा मच्छर थ्रिप्स हे आहे, मग ती बघू द्या की थ्रिप्स हे किती आहे.
हं, हं. अहो तुम्हाला जसं वाटेल गड गहाण आहे, मी म्हणतो ती गडच राहू द्या, किती मोठा असू द्या, आम्ही तुम्हाला न्याच म्हणत नाही.
ते राहू द्या ना, बाकीचं न्या ना, चांगला आहे ते न्या की तुम्ही. हा, तुमची गाडी भरती ना, 2 एकर ही आहे.
पण तुम्ही असं गडात एखादा गड गहाण असायचा, त्याचा फोटो काढायचा.
साहेब ह्याला निपल दाखवतो. हे निपल किती, 1 इंच निपल आहे. कारण हे निपल तर तुम्हाला विषय सांगतो, ही केळ इथपर्यंत पिकतात, तिथनं पुढं पिकत नाही अजिबात.
हम्म.
तुम्हाला ट्रायल घेऊन बघायची असली तरी बघू शकता कधी पण.
एखादा आता सगळं असलं सोडून द्यावं.
नाही, आता आता बघा, सगळ्यालाच निपल आहे. मी असं नाही की बाबा मी पण शेतकरीच आहे की, पण असं नाही की आता हे निपल किती आहे मला सांगा साहेब.
ते राहू द्या ना, बाकीचं नाही ना चांगलं गड.
आता हे बघा, थांबा, तुम्हाला दाखवतो. हे काळच निघणार ह्याच्यात हाय का हो?
आता आम्ही तर केळं खातोय साहेब बारक्यापणापासून, असं निघतंयच भरपूर.
असं निघत नसतं साहेब, असं नसतंय निघत.
पिकलेल्या केळ.
पिकलेल्या केळात ज्याला निपल नाही
ते किती साहेब?
मग तुम्ही
ते कोण खात बी नाही, फेकून देतात खालचा गोंडा हा.
खालचा गोंडा तसं नाही ना पण. हा, पण आता ही एक्सपोर्टला ही चालत, ही निपल एवढा चालतच नाही ना.
नाही बघा काहीतरी एवढं आता काय.
कारण एक्सपोर्टला चालत असतं म्हणजे मग मी 100% चालवा म्हणलं असतं.
अहो, पण एकासाठी आता ह्यात आधीमध्ये आहेतच की घड चांगलं.
जी घाण निघतंय तुम्ही त्यांना सांगा ना.
नाही नाही, आता ही ही वरचा घाण म्हणा तुम्ही, खालचा घाण म्हणा, एखादी मध्ये चांगलं निघतो ती तर घ्या ना काढून.
जे तोडणार आहेत का साहेब त्यांना तुम्ही सांगा बाबा, लय निपल्सवाला घेऊ नका.
2 मिनिटं. आता ह्या गडाला निपला, ह्या गडाला निपला, तो का त्या गडाला निपला, ह्याला निपला.
मी काय म्हणतो, एखाद्या गाडाला निपल आहे बाबा, समजा ह्याला निपल आहे तर हे अख्खा गडच रिजेक्ट करणार का तुम्ही?
अहो, ती निपलचा मालच चालत नाही साहेब.
नाही नाही, पण ह्या असं मधल्या गडाला नाही ना काहीच.
साहेब हे म्हणलं.
कुठलं?
सकाळी आलते ते रिपोर्ट तुम्हाला
म्हणून मी ह्याला काय म्हणलो, त्याला इथं बोलवून घ्या.
बोलवा की त्याला.
आता ते सकाळी आला, क्वालिटी चेक करून गेला आणि तुम्ही हिथनं असं परत घुसवान घालायचं म्हणजे.
क्वालिटी चेक करायला आहे साहेब, मी पण बघायला आहे.
अहो, पण तुम्हीच ठेवलेला माणूस होता ना क्वालिटी चेक करायचा ते आल्याला सकाळी.
आम्ही कशाला ती हा ठेवलाय कंपनीत त्याला.
हा मग.
ते कुठं आहे आता?
ते चेक करून गेला, माणसं पाठवली, गाडी पाठवली.
आणि आता येई नाही.
आता कुठं गेला कोणाच ठेवतो आता?
असा कुठं काय लय बाहेर बाहेर गेला असेल.
आता हे म्हणते तिथे नवीन आहे म्हणून क्वालिटी चेक करणारा.
नवीन आता काय, आता आपली चुकी नाही राहत.
आता शेतकऱ्यांना काय करायचं मग तुम्ही जर असं केलं?
काय बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, पण मला सांगा, ती क्वालिटी चेक करायचो ना, त्याला समजाय पाहिजे बाबा आपण कसं हा ह्याला निपल.
त्याला नाही, तुमच्या कंपनीला समजायला पाहिजे त्याला ठेवावं का नाही.
हो आता ही
अहो, हेतनं जर व्यापारी महागारी गेला ना, नाचक होती ना शेतकऱ्याची माल खराब आहे म्हणून.
विषय नाही हो साहेब, तर होणारच आहे की.
हा, मग? परत दुसरा व्यापारी दर पाडून मागतो.
बघा साहेब, जाऊ दे एवढी गाडी.
अहो जाऊ दे याचा विषय साहेब काहीच नाही. हे निपलचा प्रॉब्लेम नसता ना मी भरा म्हणलं असतं गाडी. काय माल 600 बॉक्स.
माल किती लागायचा तुम्हाला? 600 बॉक्स निघेल की मग चांगला माल हुडकून हुडकून तेवढाच घ्या तुम्ही. तुम्ही सांगा, तुम्ही सांगाल ती तोडा येईल. बाकीचं राहिल्यावर राहू द्या झाडाला तसाच.
आता हे निपल किती आहे बघितला?
अहो निप्पलचं सांगितलं की तुम्ही, आम्ही काय म्हणतोय.
आपण साहेब कुठला घर तुम्ही सोडणार आहे मला सांगा ह्यातला. आता ह्याला कमी आहे.
अहो, हे आहे खाली अजून एक एकर आहे.
हो का, ह्याला खाली कमी आहे निपल. प्रीमियमचा हँडला किती आहे बघा. मेन पॉईंट प्रीमियमचाच हँड आहे ना ती. हा बाबा सुपीरियर खालता एट हँड मध्ये.
नाही, 600 बॉक्स निघायचं नाही का तुम्हाला असं हुडकून?
कोण साहेब नाही निघणार 600 बॉक्स.
अहो निप्पल, हा थ्रिप्स दाखवते बरं का, पण एवढं थ्रिप्स नाही दाखवत, कारण निप्पल जास्त दाखवते. 1 इंचाच्या पुढे निप्पल दाखवते. आता त्या दिवशी ती रोहितनं त्या हे जी बाग रिजेक्ट केलेली, ह्याच्यापेक्षा निप्पल कमी होता की हो. अहो सर, रिजेक्ट करायचा काय विषय नाही. तुम्ही या इथं, मला निप्पल, हा मला निप्पल सांगा, नाही तर रोहितला बोलवा, त्याला विचार तुम्ही. अहो ती काय तर म्हणला वाटतं ते कोण, रोहित. अहो पण ती मला काय म्हणला माहित आहे का? ती मला म्हणला, साहेब हा ते बाग फक्त रिजेक्ट करू नका. मी त्याला एवढंच फक्त बोललो, दुसरं मी त्याला काहीच म्हणलं नाही. त्याला फक्त म्हणलं, साहेब ती नवीन आहे. हा, मी एवढाच विषय बोललो त्याला. माझ्याकडे साहेब, हा माझ्याकडे रेकॉर्ड निघायचे तेवढे. हा, नाही नाही, मी त्याला काय बोललो, माझ्याकडे रेकॉर्ड निघाय. ती मला पण एवढं पण म्हणलं, काय जर रेट दिलं कोणी 26 रुपये 70 पैसे त्यानं दिला 7.5. ते पण मला तसं ते पण त्यानं मला सांगितलं. त्याचा पण काय विषय नाही. निप्पल निप्पल लय आहे. तुम्हाला फूट टाकतो बघा की एकदा. शेतकरी म्हणते तर काढूनच घ्या मला. आपण बाग असताना नीट बघायचं ना हो साहेब. होय, पण एवढं साहेब इतकं. कारण निपल, कारण अर्धा सेंटीमीटर निपल असतो ना, तिथपर्यंत काय अडचण येत नाही. पण 1 इंच, 1 इंच जर निपल असल्या हो, चालवता कसं तिथपर्यंत केळ, हा तिथनं पुढं केळ तर काय पाहिजे ना पुढं मग. चालतंय चालतंय.
असं वाटतंय मग.
मग शेतकरी अशी आबरू घालवायची का? ही एवढी लेबर
तो आज गेल्या, उद्या कोण नेईल का इथं बाग?
साहेब, सगळं चुकीचं केलं.
तसं नसतं रे, काय?
कधी लावलाय फोन?
बाग बघत होतो.
गड तोडला होता.
नाही तोडला.
गड तोडला राव.
तोडू नका म्हणलं गड.
कोणी तोडला?
काय माहित कोण तोडलाय आता.
हा, मग कधी तुम्ही आलाय कधी पण? टाक्या भरल्या, बॉक्स लावाय चालू केलं.
आली बघायला चालू केली. मी याच्या आधी टाके भरायला चालू होते.
गाडी किती वाजता आली माहिती आहे? नाही ना, थांबा की.
गाडी लय लवकर आली.
त्याला टाइम, सुपरवायझर आहे तो.
लय लवकर आली. नाही, ड्रायव्हरला त्यांनाही माहिती ड्रायव्हर.
हा, सांगा बरं मामा, कधी आलाय तुम्ही? किती वाजता आलाय? मी तुम्हाला न्यायला कुठं आलतो? हा, मग तिथंच अडवायचं होतं आणि बघायची होती अगोदर बाग. गाडीच आत आणायची नव्हती. सकाळी भांडणं झाली, विचार त्यांना.
झाली का ना भांडणं? ती भांडणं मिटावली.
बेचाळीस टाक्या भरायला चालू होत्या. आली प्लॉट बघितला आणि फोटो पाठवले तेवढे.
क्वालिटी चेक झाला, सगळा झाला, विषय त्याचा नाही. दुसऱ्याला माल देतो मी, पण एक एकच घड तू दाखवायचा आणि तुझ्या समोर ती घड दाखवून जाऊन नाचवणार. ही शब्द आहे माझा तुला. तुला चालत नाही म्हणतो तू घुसळण घातलं, सगळ्यांना माल चाललाय तुझा. तुझं किती साहेबांना सकाळ फोन झाला, मोबाईल हिस्ट्री बघ.
आधीच सांगायचं रे भैया, चालत नाही बाबा माल नाही तर नकोच मला
दोन तीन झाले.
रानात आल्यावर
इथं.
सांगितलं होतं की मग
का घुसळण घातलं
कधी
थांबा थांबा
तुम्ही?
सांगितलेलं?
म्हणले, 10 मिनिटं थांबा म्हणले असं येत होते.
10 मिनिटं म्हणलं का 2.5 तास झालं तुझं?
कधी? आज गाडी आल्यावर,
एखाद्या
काय
गाडी आल्यावर
शेतकऱ्याचा अपमान
10 मिनिटं 10 मिनिटं
गाडी
थांबा म्हणता काय?
घालवायचा.
आल्यावर हे दुसरं झालं चेक करायला आमचं बघा आहे की
तुला शेती आहे का भैया? शेती आहे का तुला? आहे ना? सगळी पाचवी बोट सारखी नसते.
त्याला काय म्हणलं, तुला चालतो ना ती गडगी म्हणलं, आणि जी चालत
नाही ना, तुम्ही काय म्हणला नाही, आमचं सर सगळं ठरलंय.
सर सकाट नाही ठरवलं म्हणलेलं भाई, तसं नका म्हणू.
तुला तिथनं पण बोललो ऐक, मी काय त्यात बोलत नाही.
ए थांब सोन्या, जी चालतोय ती चालू करा, करा चालू. सोन्या तू गे बस, तू शांत बस, गे बस.
अहो त्याला त्या साहेबांनी सांगितले की
तुला जी चालतंय ती चालू कर, कारण 2 एकर बाग आहे, माल भरपूर आहे, दुसऱ्या ह्याच्यात जातोय आपला माल.
त्याला म्हणलं की मगाशीच.
कसं असतं ते, ही ते शेतकऱ्याची उगाच टिचाळणा करताय तुम्ही.
मामा थांबा तुम्ही 2 मिनिटाला.
तर आहेच की हो.
आहे का नाही? होतंय का नाही?
पण ह्याच्या साहेब जे मेन बघतो का नाही, आता मी पण मालच बघतो हा.
अहो तुम्ही बघता, मग तुम्हाला पटलं तुम्ही होय म्हणता, नाही पटलं बाजूला निघून जायचं, झाला दुसरा.
पण मी काय म्हणतो, जे माल साहेब आहे आता ह्याच्यात काहीच नाही, जे माल बघतो ना त्याला अक्कल पाहिजे मेन पॉईंट नीट त्या.
झालं, मला अक्कल पाहिजे, बरोबर सगळ्या गोष्टी आहे. पण मी काय म्हणतोय,
पण त्याला कळायला पाहिजे ना बाबा, आपण प्लॉट एखाद्याचा प्लॉट बघायला जातो. आता मला सांगा, एक तर रेटचं खालीवर व्हायला लागले आणि बगाडी टाकल्यावर बघ.
त्यामुळं मला तर वाटतं घुसळण घातलंय
अहो हे बघा वातावरण राव वर,
तेच
नाही.
तुम्ही आम्ही काय करायचं राव, कुणा तोंडाकडे बघू आम्ही?
की तेच म्हणतोय मी. पण त्याला
जी चालतंय ती चालू कर,
2 दिवसांनी थांबलो की पल्प चालू झालं, आम्ही काय करू, कोणापाशी जाऊ आम्ही?
विषय असेल
तुम्ही नेणार आहे का मला आमचं?
ती तर विषय आहेच की हो.
काय ही म्हणणार आहे मी रिजेक्ट केला होता मला, तर त्या ठराव हे शेतकऱ्याचा.
ते बरोबर तुमच्या गोष्टी सगळ्या समस्या त्या, पण ते बघणाराला समजायला पाहिजे साहेब.
अहो दर ठरवताय तुम्ही, गाडी लावताय, मग तुम्ही इथं काही करताय. आम्ही हे म्हणणं आहे फक्त आमचं, आमचं बाकी काही म्हणणं नाही. तुमची गाडी आली का नाही, तुम्ही दर ठरवला, गड पण तोडला, सुरुवात तर झाली नाही, आम्ही तर तोडला नाही, मग का असं?
गड बी तोडला कर, तुला जी चालतोय ती गडगी.
हा चालू कर बाबा, तू तसं नका थांबू नको.
तू सोन्या गप की आहे.
तू काय कर, त्या रोहित शिंदे, रोहित लोंढेला इथं बोलवून घे. त्याला म्हणावं गाडी भरत तर तू इथं सांग, लाव फोन, नाही तर मी फोन लावतो त्याला.
शेतकरी पाठवतो मला म्हणायचं विषय संपला. कशाला तुम्ही तर रिस्क आता तुमचा घेताय?
कुठं आहे साहेब? इथं लाईनवर आहे बावड्यात. तुम्ही सकाळी बाग कुठं बघा आलता? हा तिथं तुम्हाला प्लॉटमध्ये आल्यावर निपल दिसला नाही का हो साहेब? आणि मी आता इथं साहेब आता मी निपलचाच फोटो काढले, पाठवा तुम्हाला. अहो, सगळ्या बागालाच निपल आणि किती आहे इथं?
सगळे बागाला निघाला नाही राव साहेब.
हा एसपोर्टला चालतं किती इंचापर्यंत? त्यालाच माहित. त्याला यायच्या आधी चालू कर म्हणला.
ते त्या ह्याला ज्यानं बाग बघितली त्याला.
नाही, ते बी क्वालिटी वाला आहे, तुम्ही क्वालिटी वाला आहे.
अहो पण साहेब, मी काय सांगतो, मी 14 वर्ष झालं केळात आहे
बरं, मी काय म्हणतो,
हा.
आणि ती
मग सकाळी तुम्ही यायचं होतं साहेबराव, त्यांना नव्हतं पाठवायचं.
अहो साहेब, मी काय म्हणतो, तसं नसतंय ज्याला ते.
अहो, तुम्ही लय बारीक बघायला लागला, बारीक बदले बायला मिशा
किती
अहो बारीक बघायचा विषय
दिसते त्या. मग आता काय?
एवढं बारीक नसतं बघायचं.
नाही, पण मी काय
हा,
ऐका की ऐ, चालू जर असतं तर पाहुणे रावळा त्या करायचं चालू, कशाला उगा मोकळ्या ते कराय
मग काय तर उगं.
काय याला काय?
होत.
आता नाही, त्याला येऊ दे साहेब, कारण अप्रुव्हल त्यानं ही केलंय ना साहेब.
अहो, 600 बॉक्स पाहिजे, 600 बॉक्स 2 एकरात निघत नाहीत का तुम्हाला?
600 बॉक्स मस्त निघते, त्याचा विषय काय नाही.
हा, मग 15, 13 ते 15 किलोचा एक बॉक्स.
अहो, निपल सोडून साहेब बॉक्स निघणार आरामात.
पण मी काय म्हणतो या, त्याला येऊ द्या, म्हणजे ते विचारल वर फोन करून सगळ्याला, बाबा हा, करू द्या का चालू, अप्रुव्हल केलं मग करू द्या चालू, काय सुद्धा
आणि नाही म्हणल्यावर मग
त्याला
माझी काय सुद्धा अडचण नाही.
आता आमचं सांगा की आम्हाला काय.
त्याला मग सकाळी धरून ह्याला कळत होतं का नाही ती गोष्ट? त्याला काय म्हणलं तिथे अप्रोच, त्यांनी 100 फोन लावले त्यासाठी. विचारत त्याला, त्याला म्हणत होतो मी आणि साहेबाला दोघा तिघांना मीच बोललो स्वतः. साहेब म्हणला लाईन चालू करू द्या, काय प्रॉब्लेम नाही.
चालू करतो कुठं म्हणलं तेव्हा? कोण म्हणलं?
रेकॉर्डिंग होतं मोबाईल.
किती?
लावा
हा काढ की, मग अशी माझ्याकडे दिलतं ते परत काढ
कोण म्हणलं तेव्हा चालू करा?
लावा लावा रेकॉर्डिंग.
रेकॉर्डिंग लाव. आईला रेकॉर्डिंग नुसती देवाशी आता तुला सोडत नाहीत ना, बाग तोडच
रेकॉर्डिंग करा.
सोडायचं काय?
तू जायचंच नाही घरी, बाग तोडच.
सोडते काय
रेकॉर्डिंग काढतोय मोबाईल.
चालू करा म्हणले नाही ते, फक्त वेंडर म्हणतात चालू करा.
हे जे खेळ चालू झाले देवाशी पाहिजे खेळ चालू काढ किती तुला नाही
केळीचं काय आपल्याला काय पैसे देणार आहे ते काय?
हा, बोल की.
पैशाचं काय बाबा, तू रेकॉर्डिंग काढ फक्त.
हा.
तसं बोलू नको, मी चुकीचं बोलत नाही, लय माणसं आहेत ऐकायला.
कशाला? बरोबर जातो, जा पाठवून.
रेकॉर्डिंग काढ सगळे. तू फोन लावले मला, फोनवर बोला दिलती ती पण रेकॉर्डिंग काढ. तिथंच बसला होता की आपण त्या जरी बसला तू पण ऐकत होता.
हम्म.
तुम्हाला लागतोय तसला न्या ना, तुम्ही तुम्ही सिलेक्ट करा, तुमची तुम्ही कापा.
अरे तीच ठरलं की मग काय.
आमचा खराब आहे ते राहू द्या म्हणतोय मी.
अरे पण खराब नाहीच माल, फक्त शेंडी आहे म्हणते.
माल खराब नाही हो, फक्त निपल आहे.
ह्यांच्या दृष्टीने असेल असं.
निपल फक्त यांचा आडवा आलाय.
माझ्या दृष्टीने मी माल खराबच नाही, मी निपलचाच प्रॉब्लेम सांगतोय तुम्हाला.
हा.
पण मी तर बारक्यापणापासून केळी खातोय,
हा,
ह्याने आल्यावर काय सांगितलं, मच्छर आणि हे येतं,
पण निपल कधी काढला नाही.
मग काय?
हॅलो साहेब, तुम्ही या प्लॉट मध्ये आलता, तुम्हाला निपल दिसलं ना का कुठं?
तुम्ही सांगितलं निप्पल येतं. काढा की रेकॉर्डिंग ती, ऐकू दे जरा चार माणसात कळेल की खरं खोटं काय.
नंतर किती?
तुम्हाला मी फोटो टाकतो, नाहीतर येता का इथं बागेत? बाकीचा प्रॉब्लेम काय नाही साहेब.
रेकॉर्डिंग काढा राव, रेकॉर्डिंग काढा. हाय म्हणलं काढा.
बाग चांगली आहे राव, फक्त निपलचा
नाही मग लाईन चालू
हा
प्रॉब्लेम येतो, करा ऍडजस्ट तेवढा.
करायला लावलेली.
होय दीपक साहेब, सिलेक्टिव्ह सिलेक्टिव्ह करू दे, कराय काय अडचण आहे?
हम्म. काय म्हणतोय साहेब त्याला मी काय माझं चालू करण्याचा काहीच विषय नाही.
थांबा की, तीच कुणा फोन लावला, कुठल्या साहेबांना लावला चालू करा लाईन म्हणलेलं. लाव रेकॉर्डिंग.
ती वेंडरचा झालता फोन तुमच्या,
माझा वेंडरचा मी बोललोच नाही तुमच्या फोनवरून, गावडे सोबत बोललो नाही.
तेच चालू करा म्हणत होते.
रेकॉर्डिंग काढा ना बाहेर, तुम्ही का काढा नाही रेकॉर्डिंग?
गावड्याचा फोन आलता, 2 मिनिटं थांबा की.
मग रेकॉर्डिंग काढा तुमची एक मिनिटात.
बाया तो म्हणला ना रेकॉर्डिंग आहे,
काढतोय आहे की
हा काढा की
मग काय लाव ना रेकॉर्डिंग
लाव काढतो की.
रेकॉर्डिंग एक मिनिट, कळेल तरी.
काढ म्हणलं काढा.
लाईन चालू करायचीच नाही म्हणतोय,
काढ की आता तू ते हे केलंय म्हणल्यावर दाखव की.
काढाय काय?
कशाला मागे सरतोय? तुला माहिती आहे मी खोटं बोललो नाही काय, तू खोटं बोललो नाही, मी तर खोटं नाही, तू तर खोटा, दोघांपैकी एक काहीतरी निघाल का नाही त्यातनं.
हम्म.
रेकॉर्डिंग ह्या म्हणलं काढ, मला जी बोलायला दिलं का नाही फोन, तू लाईन चालू करा म्हणलेलं ते ते लाव. म्हणलं साहेब आहे आमचं मेन आहे कंपनीचं, त्यांच्यासोबत बोला, ते म्हणताल तसं. तिथं बोललो त्यांच्यासोबत मी, इथंच बसून बोललो. लय माणसं आहे राव इथं, मी कशाला खोटं बोलू काय?
हो का आता ती सुपरवायझर सकाळी आलता ती. त्याला किती निपल दिसते मला सांगा.
हे दिसतंय का?
हो का?
अहो, तुम्हाला मालच चालत नव्हता तर तुम्ही ठरवायची नव्हती ना बाग मग, बरोबर आहे का? तुम्ही ठरवता बाग, गाड्या लावताय आणून रानातून, इथे येऊन रिजेक्ट करताय का माल?
हो का? एवढं ते हां, एवढं थ्रिप्स होतं तर त्यानं बाग प्लॉट सिलेक्ट केलता, रिजेक्ट केलता.
काय म्हणतो, ह्यांचं आधी चालू आहे.
आता हे निपल बघा.
म्हणलं लगेच होतंय बारे
मग आता तुम्हीच सांगा मला, माझं काय चुकीचं आहे का ह्याच्यात?
आता काय सांगायचं, ते येऊन सिलेक्ट करून गेला, चालतोय म्हणला.
नाही नाही, मग मला सांगा ह्याच्यात किती निपल दिसतोय?
मग
होय साहेब, झालं ह्यांचं. इकडे फिरू नका हो.
अहो, हे वेंडर आहेत आमच्या कंपनीत.
वेंडर आहे हो मी.
नाही.
ह्यांना प्लॉट दाखवाय आणलंय मी.
ठीक होय की
तीन घेते गाडी मारून तीन घेते ते. अरे आजी यार काय एमनी खरा আমরা এক খেজুর যাব না। আরে তিন খেজুর গাড়ি মারে নি যার গেলা এক খেজুর আর ঘুরে দিন। আজ থাকলে গেলে সেটা काय ভালো হবে না। হ্যাঁ, হবে না। কেন খালি করা পয়সা ওরা লাগে কেমন করে আমরা দিবে? হ্যাঁ।
हा.